आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60% सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10%पासून ते 60% बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी कोल्हापूर रोडवर असणाऱ्या कबनूर गावाजवळ वैशाली हॉटेलजवळ एका चारचाकी वाहनाने दोघांना धडक दिली. यामध्ये मकरंद कुरेशी व अजय सुतार हे दोघे गंभीर जखमी झाले होते. यातील होमगार्ड अजय सुतार हा गंभीर जखमी झाला होता. त्याचा आज उपचारादरम्यान मृत्यू झाला. ज्याने आजवर पोलिसांना मदत केली त्याचाच अपघात झाला असून त्याचा तपास न होत असल्यामुळे त्याला ज्या वाहनाने धडक दिली त्याच्यावर गुन्हा दाखल होणार का व अजय सुतार याला न्याय मिळणार का असा सवाल निर्माण झालाय. इचलकरंजी शहरामध्ये अपघाताच्या प्रमाणात मोठी वाढ झाली आहे. गेल्या 8 ते 10 दिवसांमध्ये वेगवेगळ्या अपघातामध्ये 2 ते 3 जणांचा मृत्यू झालाय. गेल्या 4 दिवसांपूर्वी इचलकरंजी कोल्हापूर रोडवर असणाऱ्या वैशाली हॉटेलजवळ रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास अजय सुतार व त्याचा मित्र मोहम्मद कुरेशी रस्त्यावरून जात असताना पाठीमागून येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांना पाठीमागून जोराची धडक दिली. ही धडक इतकी जोराची होती की ते दोघेही उडून सुमारे 200 फूट जाऊन पडले. ते गंभीर जखमी झाले. त्या अज्ञात वाहन चालकाने तिथून पलायन केलं. यातील अजय सुतार व त्याचा मित्र यांना इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं असता त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांना एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं होतं. आज अजय सुतार याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. अजय सुतार हा होमगार्डचे काम करत होता. आजवर त्याने पोलिसांना मोठ्या प्रमाणात मदत केली. गेल्या 4 वर्षांपासून होमगार्डचे काम तो करत होता. Shivajinagar police station, Gavbhag police station व जिल्ह्यात इतर ठिकाणी तो ड्युटीसाठी जात होता. 4 दिवसांपूर्वी अज्ञात वाहनाने त्याला धडक दिल्यानंतर त्याची कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार झाली नव्हती. पण आज अजय सुतार याचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये नोंद झाली. पोलिसांनी एवढा मोठा अपघात होऊन सुद्धा नोंद केली नव्हती. अजय सुतारला न्याय मिळावा व त्याच्या परिवाराला मदत मिळावी यासाठी होमगार्ड युनियनतर्फे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे प्रस्ताव पाठवण्यात आलाय. ज्या अपघातग्रस्त वाहनाने होमगार्ड अजय सुतार याला धडक दिली अशा बेशिस्त वाहन चालकाचा तपास करून त्याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी होमगार्ड युनियनतर्फे करण्यात आली. अजय सुतार हा आपल्या आईवडिलांना एकुलता एक मुलगा होता. त्याच्या अशा अपघाती मृत्यूमुळे त्याच्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपाससहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. Seva Sadan health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number 7276748003.